संत ज्ञानेश्वरादी भावंडात तिसऱ्या क्रमांकाचे स्थान संत सोपानदेव यांचे. ते यांतील सर्वात धाकटे भाऊ होते. त्यांच्या पाठीवर मुक्ताबाई ही धाकटी बहीण. ही भावंडे सतत एकमेकांसोबत राहिली, वावरली. त्यांचे जीवन एकमेकांपासून वेगळे करताच येत नाही. आपल्या जन्मापासून समाधीपर्यंत ती एकमेकांना सोडून राहिलीच नाहीत. जणू ही चार मानवी शरीरे असली तरी त्यांचा आत्मा एकच असावा, एवढे त्यांचे वावरणे एकात्म होते. सोपानदेवांचे चरित्र अभ्यासताना ही बाब विशेषत्वाने लक्षात घ्यावी लागते. विठ्ठलपंत व रुक्मिणी यांच्या संत निवृत्तीनाथ व संत ज्ञानेश्वर यांच्या नंतरचे आणि संत मुक्ताबाई यांच्या या बहिणीच्या अगोदरचे अपत्य म्हणजे संत सोपानदेव होत. आईवडिलांनी देहत्याग केला त्यावेळी ही भावंडे लहान होती. सोपानदेवांचे वय तर अजाणतेच म्हणावे लागेल. अगदी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका लिहिली तेव्हा म्हणजे शके 1212 मध्ये त्यांचे वय अवघे 15-16 वर्षांचे होते. सोपानदेव आपले थोरले बंधू निवृत्तीनाथापेक्षा 6 वर्षांनी, संत ज्ञानदेवांपेक्षा 3 वर्षांनी धाकटे होते, तर संत मुक्ताबाईपेक्षा ते 3 वर्षांनी मोठे होते. संत जनाबाईंच्या अभंगास प्रमाण मानल्यास सोपानदेवांचा जन्म शके 1296 मध्ये गृहीत धरावा लागतो. त्यांचे बालपण प्रारंभी आई-वडिलांच्या छत्रछायेखाली गेले असले तरी हे प्रेम त्यांना अतिशय अल्पकाळ मिळाले होते. त्यानंतरचे त्यांचे बालपण निवृत्तीनाथ व ज्ञानदेवांच्याच सान्निध्यात गेलेले आहे. सोपानदेवांना आपल्या आईवडिलांकडून सुसंस्कृत जीवनाचा वारसा मिळाला होता. शिवाय त्यानंतर थोरल्या भावंडांनीही त्यांच्यावर उत्तम संस्कार केलेले आहेत. आईवडिलांच्या समवेत त्र्यंबकेश्वराची यात्रा त्यांनी अतिशय लहानपणीच केली. त्यावेळी निवृत्तीनाथांच्या गर्भगिरीच्या जंगलात हरवण्याचा प्रसंग त्यांच्या जीवनात विस्मरणीय ठरला असावा. पुढे भावंडांसोबत शुद्धीपत्र मिळवण्यासाठी त्यांनी पैठणला प्रयाण केले. परतीच्या प्रवासात नेवासा येथे या भावंडांचा प्रदीर्घ मुक्काम पडला होता. नंतर भावंडांसोबत पंढरपूरची वारी आणि नामदेवादी संतांबरोबर तीर्थाटनही त्यांनी केले. अशा प्रकारे त्यांना बालपणातच एक प्रकारची भटकंती करून जीवन कंठावे लागले होते. सोपानदेव वयाने लहान असले तरी अध्यात्मातील अधिकारी पुरुष होते. निवृत्तीनाथ व ज्ञानदेवांच्या सहवासात राहून त्यांनी आध्यात्मिक व यौगिक प्रगती साधलेली होती. त्यामुळे त्यांच्याकडे वारकरी परंपरेतील अनेक संत आकर्षित होणे साहजिकच होते. काही संतजनांनी त्यांचे शिष्यत्व पत्करल्याची नोंद विविध अभंगांतून मिळते. वारकरी संप्रदायामध्ये विसोबांना कुठे ज्ञानदेवांचे तर कुठे मुक्ताबाईंचे शिष्य मानलेले आहे. मात्र स्वतः विसोबा खेचर यांचा अभंग प्रमाण मानल्यास त्यात ते स्वतःचा उल्लेख सोपानदेवांचा शिष्य असाच करतात. सोपानदेवांना ते सद्गुरू म्हणून त्यांनी आपल्या माथ्यावर कृपेचा हात ठेवल्याची नोंद करतात. माझी मूळ पीठिका सोपान सद्गुरू, तेणे माथा कप ठेवियेला. त्याचे कृपे करून मीपणा ठकलो, देहभावा गेलो विसनिया. सांगयावा अंगीकार मुक्ताईने केला, सोपान वोळला मजवरी. जन्म मरणाचे भय नाही आता, खेचरी तत्त्वता मुद्रा दिली. जिकडे पाहे तिकडे आनंद भरला, खेवर सामावला तया माझी.
ज्ञानेश्वरादी भावंडे निवृत्तीनाथांच्या सान्निध्यात सतत एकमेकांसोबत राहिली. आलेली सारी संकटे त्यांनी एकत्रितपणे झेलली. सर्वच प्रसंगांना त्यांनी मिळून सामोरी गेली. पैठणचा प्रवास असो की पंढरीची वारी असो, तीर्थाटन असो की माधुकरी मागणे असो, सर्वत्र ही चारही भावंडे एकमेकांसोबतच सावलीसारखी वावरली. मात्र ज्ञानदेवांच्या प्रयाणानंतर ही घडी विस्कटली. त्यांच्या जीवनातील आनंदच हरपल्यासारखा झाला. आपणही आता समाधी घेऊन या जगाचा निरोप घ्यावा अशी भावना सर्वांच्याच मनात येत होती. ती सर्वप्रथम बोलून दाखवली सोपानदेवांनी. ज्ञानदेवानंतर आधार गेल्यामुळे म्हणा किंवा विरक्ती वाढल्यामुळे म्हणा, पण सोपानदेवांना समाधी घेण्याची घाई झाली असावी. त्यातूनच ज्ञानदेवांच्या समाधी सोहळ्यानंतर अवघ्या एका महिन्यातच सोपानदेवांनी मार्गशीर्ष वद्य 13 रोजी सासवड येथे समाधी घेतली. निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेवांसारख्या प्रज्ञावंत भावंडांच्या सहवासात सतत राहिल्यामुळे मुळात करुणावतार असलेल्या सोपानदेवांनी लेखनाची उर्मी असणे नैसर्गिकच होते. नेवासे येथे ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीचे निरूपण केले. अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला. पुढे चांगदेवांच्या पत्राच्या निमित्ताने चांगदेव पासष्टी हा ग्रंथ सिद्ध झाला. निवृत्तीनाथ व मुक्ताई यांनीही अभंगरचना केली. यांच्या सहवासामुळे सोपानदेवांनीही लेखन केले आहे. त्यांच्या नावावर सोपानदेवी हा ग्रंथही असल्याचे काही संशोधक मानतात, मात्र तो उपलब्ध नाही. तथापि त्यांनी लिहिलेले अभंग उपलब्ध असून त्यांचा विचार येथे केलेला आहे. संत सोपानदेवांनी केलेल्या अभंगरचनेकडे संख्यात्मक दृष्टीने पाहिल्यास ती अतिशय कमी आहे. मात्र त्याकडे भावनात्मक दृष्टीने पाहिल्यास त्यातील मूल्ये लक्षात येतात. त्याच अनुषंगाने त्यांचा अभ्यास केलेला आहे. सोपानदेवांच्या अभंगाचे मर्म नेमकेपणा सांगताना प्राचार्य कृष्णा गुरब लिहितात, संत श्री सोपानदेव महाराजांचे अभंग अक्षय्य ज्ञानगंगेत प्रवेश करताच आपल्या मेंदूवरील जन्माजन्मांचा क्षुद्रातिक्षुद्र विचारांचे चिकट चिकट अति अति चिकट थरच्या थर अगदी सहजरित्या विरघळून निघून जातात. कमालीचे अंतर्मुख करणारे जीवन विचार सांगून बुद्धीची मलिनताच दूर करण्याचे पहिले कार्य श्री सोपानदेव करतात. वस्तुतः कोणत्याही वारकरी संतांनी निर्मिलेले अभंग ठरवून एखाद्या साच्यात बसवलेले नाहीत. ती काही त्यांनी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी केलेली उठाठेव नाही. त्यामागे निखळ भक्तिभाव आहे. त्या त्यांच्या मनातील भक्तीच्या भावना आहेत. त्यामुळे त्या अभंगांची स्पष्ट वर्गवारी करता येत नाही. मात्र ज्या विषयाचे प्रतिपादन त्या अभंगात केंद्रस्थानी आढळते त्यामध्ये त्याचे वर्गीकरण करावे लागते. संत सोपानदेवांनी निर्मिलेल्या अभंगातील जवळपास निम्मे अभंग पंढरीचा महिमा वर्णन करणारे व पांडुरंगाच्या नामस्मरणाचे महात्म्य सांगणारे आहेत. वारकरी संतांना पंढरी म्हणजे भूवैकुंठ आहे. या ठिकाणी आले, पंढरीची वारी केली की स्वर्गाची प्राप्ती होते ही या संतांची आणि समस्त वारकरी संप्रदायाच्या अनुयायांची श्रद्धा आहे. पांडुरंगाच्या पायाचे दर्शन व नामस्मरण जीवाला मुक्ती मिळवून देण्यास पुरेसे आहे ही त्यांची श्रद्धा असते. सोपानदेवांनीही या श्रद्धायुक्त अंतःकरणानेच या रचना केलेल्या आहेत. उघडली दृष्टी इंद्रियासकट वैकुंठीची वाट पंढरी जाण.
दृष्टी भरी पाहे दैवत पूर्ण मनोरथ विठ्ठल देवे. हाची मार्ग सोपा जनासी उघड विषयाचे जाड टाकी परते. सोपान म्हणे गुफसी सर्वथा मग नव्हे तथा भक्तिपंथे. आपली दृष्टी उघडली असून म्हणजे आपणास नवे भान आले असून पंढरीला जाणे म्हणजे वैकुंठाला जाण्याचा मार्ग प्रशस्त करणे होय. तेथे गेल्यावर आपले आराध्य विठ्ठलाचे दर्शन झाले म्हणजे माझे मनोरथ पूर्ण झाल्यासारखे आहे. यासाठी सोपानदेव सर्वसामान्य जनांस विनंतीपूर्वक सांगतात की हाच सोपा मार्ग आहे वैकुंठीच्या प्राप्तीसाठी. यासाठी सर्वांनी पंढरीची वारी केली पाहिजे. वेदप्रणीत महाविचारांचे सार म्हणजे श्री सोपानदेव. वेदांतील समृद्ध पारमार्थिक महाविचारांतूनही परमकैवल्यधाम दर्शविणारे सारभूत विचार श्री सोपानदेव स्वतः जगले आणि मानवाने केलेली सर्व प्रकारची अवहेलना संतोषपूर्वक सहन करूनही या मानवाच्याच परमोद्धारार्थ सोपानदेवांनी हे महाविचारांचे सार आपल्या अभंगांच्या रूपाने जगासमोर ठेवले. ही सोपानदेवांची परमकरुणेची परमसीमा होय. निवृत्ती ज्ञानदेव या थोरल्या भावंडांच्या व मुक्ताई या धाकट्या बहिणीच्या सदैव सहवासात राहिलेल्या सोपानदेवांनी समाजाची अनेक रूपे पाहिली होती. त्यांचा छळ करणारा उच्चवर्ग व अज्ञानी व दरिद्री असूनही त्यांच्यावर प्रेम करणारा बहुजन वर्ग या दोहोंचीही प्रचिती त्यांना आली होती. हा अडाणी समाज भगवंताच्या चरणी लागावा व त्याचा उद्धार व्हावा ही त्यांची भावना तयार होणे साहजिकच होते. या सर्वच भावंडांच्या मनात सामान्य जनाविषयी करुणा होती. तशीच ती सोपानदेवांजवळही होती. श्रीहरी हा सदा सर्वकाळ असणारा व नित्य आहे. तोच जगाचा चालक व पालक आहे. तो सर्वत्र नांदत असतो. हा निर्गुण निराकार श्रीहरी पंढरपुरी पांडुरंगाच्या रूपाने भक्तांच्या कल्याणासाठी उभा ठाकला असून त्याच्या पायावर माथा ठेवून सर्वांनी आपले कल्याण करून घ्यावे. तोच या भवसागरातून तरून जाण्यासाठी मार्ग दाखवील असा त्यांच्या अभंगातून उपदेश पाहावयास मिळतो. यामुळेच सोपानदेवांच्या अभंगात या सामान्य जनतेच्या हितासाठी भगवंताचा धावा केलेला दिसतो. मानवाने भगवंताच्या चरणी लीन व्हावे यातच त्यांच्या जीवनाची कर्तव्यता आहे असा त्यांच्या अभंगांचा मतितार्थ आहे. या भावंडांतील ज्ञानदेवांनी कार्तिक वद्य 13 शके 1218 या दिवशी आळंदी येथे इंद्रायणीच्या तीरावर सिद्धेश्वराच्या मंदिरात समाधी घेतली. यानंतर विरक्ती अवस्था प्राप्त झालेल्या सोपानदेवांनीही केवळ एका महिन्यात शके 1218 मध्येच मार्गशीर्ष वद्य 13 रोजी सासवड गावी कडेच्या तीरावर वटेश्वराच्या राऊळाजवळ समाधी घेतली व आपली जीवनयात्रा संपविली.